नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे मार्च महिन्यातील शेवटचा दिवस, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या देशाने न्यू डेव्हलपमेंट बँकेमध्ये सामील होण्याची घोषणा केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इंडोनेशिया या देशाने या ठिकाणी एन डी बी मध्ये म्हणजेच न्यू डेव्हलपमेंट बँकेमध्ये सामील होण्याची नुकतीच या ठिकाणी घोषणा केलेली आहे. क्लिअर? कोणाच्याद्वारे ही घोषणा करण्यात आली आहे? तर अध्यक्ष प्रबोवो सुबियांतो यांच्याद्वारे या ठिकाणी ही घोषणा करण्यात आली आहे. सध्याचे एन बी डीचे जे काही सदस्य आहेत ते देश किती आहेत, कोणकोणते आहेत तर लिहून घ्या. ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण Africa, Egypt, Ethiopia, Iran, U A E आणि आता या ठिकाणी इंडोनेशिया देश सामील झालेला आहे. आणि एन डी बी म्हणजेच न्यू डेव्हलपमेंट बँकेची स्थापना कधी झाली? दोन हजार पंधराला. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? सहावी बिमस्टेक शिखर परिषद टिंबटिंब येथे होणार आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी थायलंड या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सहाव्या क्रमांकाची बिमस्टेकची शिखर परिषद आयोजित केली जाणार आहे. कधी ते कधी? तर तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान बँकॉक म्हणजेच थायलंड या ठिकाणी ही शिखर परिषद आयोजित होणार आहे. ठीक आहे, या वर्षीची दोन हजार पंचवीसची थीम काय आहे ते लिहून घ्या. प्रॉस्परस, रेझिलियंट अँड ओपन, म्हणजेच मराठीमध्ये म्हणता येईल समृद्ध, लवचिक आणि खुले. ठीक आहे, हे झालं सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेबद्दल. पाचवी बिमस्टेक परिषद दोन हजार बावीस मध्ये झाली कोलंबो श्रीलंका या ठिकाणी आणि चौथी बिमस्टेक परिषद दोन हजार अठरा मध्ये काठमांडू नेपाळ या ठिकाणी झालेली आहे. बिमस्टेक ज्याचा फुल फॉर्म आहे Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation, अशा प्रकारे याचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, तर सहाव्या क्रमांकाची बिमस्टेक शिखर परिषद कुठे होणार आहे? तर थायलंड या ठिकाणी. प्रश्न आहे परिषदेबद्दल, तर लगेच लेटेस्ट नवनवीन ज्या काही परिषदा आयोजित करण्यात आलेल्या आहेत किंवा येणार आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. दोन हजार चोवीस वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट दुबईमध्ये झालं.
दुसरी भारतीय साखर आणि जैव ऊर्जा परिषद नवी दिल्लीमध्ये. वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी समिट दोन हजार चोवीस यू ए ई या ठिकाणी. सतरावी ब्रिक्स समिट ब्राझीलमध्ये. बावीसावा दिव्य कला मेळा नवी दिल्लीमध्ये. आदी महोत्सव दोन हजार पंचवीस नवी दिल्लीमध्ये. चव्वेचाळीसावे मराठवाडा साहित्य संमेलन संभाजीनगरमध्ये. आठवी हिंद महासागर परिषद दोन हजार पंचवीस ओमनमध्ये. आसियान गेमिंग शिखर परिषद फिलिपिन्समध्ये. रामायण परिषद कोलंबो श्रीलंका या ठिकाणी आणि सहावी बिमस्टेक शिखर परिषद थायलंड या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के विचारला जाणार. दोन हजार पंचवीस जो काही संगीता कलानिधी पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आर के श्रीराम कुमार यांना या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या संगीता कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. संगीत अकादमीने वायोलिन वादक आर के श्रीराम कुमार यांची संगीता कलानिधी पुरस्कारासाठी निवड केली आहे. कर्नाटक संगीतातील योगदानाबद्दल ओळखले जाणारे हे व्यक्ती आहेत आर के श्रीराम कुमार आणि त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या संगीता कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन लेटेस्ट पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद यांना. दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार दलाई लामा यांना. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस राम सुतार यांना. पत्रकारितेतील रामनाथ गोयंका पुरस्कार दोन हजार पंचवीस मृदुलिका झा यांना. ज्ञानदीप पुरस्कार विनोद कुमार शुक्ल यांना. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार एकनाथ शिंदेजी यांना. एबेल पुरस्कार मसाकी काशीवरा यांना आणि संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार पंचवीस आर के श्रीराम कुमार यांना. ठीक आहे, जी काही आपली तीन महिन्याची पीडीएफ आहे जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस, उद्या एक एप्रिलला संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी लॉन्च होणार आहे. सुरुवातीचे जे काही तीन महिने आहेत जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, या प्रत्येकी तीन महिन्याचे एकशे पन्नास एकशे पन्नास चालू घडामोडीचे वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रश्न उत्तर मिळतील. त्याच्यानंतर काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्यावरती वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रश्न उत्तर मिळणार आहेत. जसं की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, पालकमंत्री, केंद्रीय मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, पुरस्कार, योजना, निर्देशांक, युद्ध सराव, त्यानंतर महिला आणि पुरुष I P L, महत्त्वाचे दिवस आणि विषय, महत्त्वाच्या शिखर परिषदा, आगामी महत्त्वाच्या परिषदा, महत्त्वाचे पुस्तक आणि लेखक, सर्व झालेल्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा, प्रथम घटना, महत्त्वाचे चित्रपट पुरस्कार आणि दोन हजार पंचवीसमध्ये जे काही दोन चार एक्झाम झालेले आहेत त्याच्यामध्ये आलेले चालू घडामोडीचे प्रश्न. हा सर्व डाटा तुम्हाला या ठिकाणी फक्त पन्नास रुपयाला मिळणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईलमध्ये गुगल पे किंवा फोनपे ओपन करायचं आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे, पन्नास रुपयाचं तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि या ठिकाणी त्याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या माझ्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. पी डी एफ उद्या संध्याकाळी सात वाजता लॉन्च होणार आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच देशातील पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन कोठे स्थापन होणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर देशातील पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन हे या ठिकाणी गुजरातमध्ये स्थापन होणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. लोकसभेने अलीकडेच त्रिभुवन सरकार सहकारी विद्यापीठ विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर केलं आहे, जे भारतातील सहकारी शिक्षणातील एक पाऊल आहे. देशभरामध्ये सहकारी क्षेत्रामध्ये शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षण वाढवण्यासाठी हे विद्यापीठ डिझाईन करण्यात आलं आहे. तिसरा पॉईंट, ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करणे, स्वयंरोजगार निर्माण करणे हा याच्या मागचा एकमेव या ठिकाणी पर्पज आहे, उद्देश आहे. तर पर्याय क्रमांक बी गुजरात या ठिकाणी देशातील पहिले सहकारी विद्यापीठ ज्याचं नाव आहे त्रिभुवन हे या ठिकाणी स्थापन केले जाणार आहे. लगेच बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम गोष्टी आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. भारतातील पहिले ए आय धोरण ठरवणारे राज्य आपलं महाराष्ट्र राज्य. स्वतःचे पहिले जैवविविधता वारसास्थळ घोषित करणारे राज्य गुजरात. भारतातील पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन नागपूरमध्ये. पहिल्यांदाच ईमेलद्वारे पहिली E F I R launch करण्यात आली म्हणजेच नोंद करण्यात आली जम्मू काश्मीरमध्ये. पहिला बायोपॉलिमर प्लांट उत्तर प्रदेश. पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र कोठे स्थापन होणार आहे, कोणत्या राज्यामध्ये, तर त्रिपुरा. स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी पिक्सेल. स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य आसाम. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन महाराष्ट्रामध्ये. पहिल्या उभ्या लिफ्ट ब्रिजचे उद्घाटन ज्याचं नाव आहे पंबन रेल्वे पूल. आणि देशातील पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन स्थापन होणार आहे गुजरातमध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, आशियाई योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिपची दुसरी आवृत्ती कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपल्या प्यारा भारतामध्ये या ठिकाणी आशियाई योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिपची दुसरी आवृत्ती आयोजित केली जाणार आहे. पहिली कुठे झाली, तर पहिली ढाका बांगलादेश या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे पहिली आशियाई योगासन स्पर्धा. या ठिकाणी आता ही दुसरी आहे जी की भारतामध्ये आयोजित करण्यात आली आहे. आशियाई योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिप असं याचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली रात्रीची सफारी कोठे विकसित केली जाणार आहे? तर पर्याय क्रमांक डी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युपी राज्याच्या अंतर्गत लखनौ या ठिकाणी भारतातील पहिली रात्रीची सफारी या ठिकाणी डेव्हलप केली जाणार आहे. लगेच बाकीच्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या प्रथम गोष्टींवरती आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. आपण आताच पाहिलं भारतातील पहिली रात्रीची सफारी लखनौ उत्तर प्रदेशमध्ये, देशातील पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन गुजरातमध्ये, पहिले वैदिक थीम पार्क ज्याचं नाव आहे वेद वन पार्क नोएडामध्ये, पहिली मधुमेह बायोबँक चेन्नईमध्ये, समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कन्याकुमारी या ठिकाणी, पहिल्या उभ्या लिफ्ट ब्रिजचे नाव पंबन रेल्वे पूल या ठिकाणी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन महाराष्ट्रामध्ये. स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य आसाम. स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी पिक्सेल. कोणत्या राज्यामध्ये पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र स्थापन होणार? त्रिपुरा. आणि भारतातील पहिला बायोपॉलिमर प्लांट उत्तर प्रदेश. काही पॉईंट्स या ठिकाणी डबल झालेले आहेत, काही हरकत नाही. पुढचा प्रश्न, जी एस एम ए म्हणजेच global system for mobile communications असोसिएशनचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक सी गोपाळ विठ्ठल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? गोपाळ विठ्ठल असं त्यांचं नाव आहे. G S M A global system for mobile communication असोसिएशनचे ते चेअरमॅन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये I C C महिला एकदिवसीय विश्वचषकाची तेरावी आवृत्ती कोठे आयोजित केली जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये तेराव्या क्रमांकाची आवृत्ती कशाची? तर I C C महिला एकदिवसीय विश्वचषकाची. कमेंट करून सांगा I C सीचा फुल फॉर्म काय आहे आणि I C सीचं या ठिकाणी वर्तमानमधील चेअरमॅन अध्यक्ष कोण आहेत, या दोन गोष्टीचं उत्तर देण्याचा तुम्ही प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये. तोपर्यंत बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा झाल्या आहेत त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या, आशियाई मिक्स सांघिक बॅडमिंटन दोन हजार पंचवीस Indonesia, Indian super league winners shield दोन हजार पंचवीस मोहन बागान सुपर जायंट, एकाहत्तरावी वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष कबड्डी स्पर्धा सेवाने जिंकली, साबा महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस भारत, दोन हजार चोवीस पंचवीस रणजी करंडक स्पर्धा विदर्भ संघ, आशियाई महिला कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस भारताने जिंकली, चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस भारताने जिंकली, पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद दोन हजार पंचवीसचं विजेतेपद झारखंडने जिंकलं आणि ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स दोन हजार पंचवीस लँडो नॉरिस यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र राज्याने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर टोटल आपल्या राज्याने या ठिकाणी त्रेचाळीस पदके जिंकलेली आहेत. जर या ठिकाणी तुम्हाला फक्त महाराष्ट्राबद्दल विचारलं तर त्रेचाळीस पदके, परंतु याच खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये जे आयोजित करण्यात आलं होतं दिल्लीमध्ये, त्याच्यामध्ये सर्वात जास्त पदके कोणी जिंकलं तर रँक नंबर एक आहे हरियाणा, टोटल एकशे चार पदके जिंकले, त्याच्यामध्ये चौतीस सुवर्ण पदक आहेत, एकोणचाळीस रौप्य पदक आहेत आणि एकतीस कांस्य पदक आहेत. दोन नंबरला आहे तमिळनाडू चौऱ्याहत्तर पदके, तीन नंबरला आहे उत्तर प्रदेश चौसष्ट पदके, चार नंबरला आहे राजस्थान चौसष्ट पदके आणि पाच नंबरला आपला महाराष्ट्र आहे त्रेचाळीस पदके. आपल्या महाराष्ट्राने त्रेचाळीस पदकांमध्ये अठरा सुवर्ण, तेरा रौप्य आणि बारा कांस्य अशा प्रकारे या ठिकाणी मेडल्स पदके जिंकलेली आहेत. पुढचा प्रश्न, चौदाव्या क्रमांकाचा नौदल सराव इंद्र हा भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चौदाव्या क्रमांकाचा नौदल सराव इंद्र भारत आणि रशिया या दोन देशाच्या अंतर्गत आयोजित करण्यात आला आहे.
सुरुवात या या ठिकाणी एक्झरसाइजची झाली दोन हजार तीन पासून. हा एक द्विपक्षीय नौदल सराव आहे. यावर्षी हा युद्ध सराव दोन टप्प्यांमध्ये होणार आहे. पहिला टप्पा चेन्नईमध्ये तर दुसरा टप्पा बंगालच्या उपसागरामध्ये. भारतातर्फे I N S Rana, I N S Kuthar आणि पी एटी वन सागरी विमान याचा या ठिकाणी सहभाग करण्यात आलेला आहे या एक्झरसाइजमध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, कोणते राज्य सरकार झज्जर बचौली वन्यजीव अभयारण्य राज्यातील पहिले बिबट्या सफारी गंतव्यस्थान म्हणून विकसित करण्याची योजना आखत आहे? पर्याय क्रमांक सी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंजाब हे राज्य या ठिकाणी झज्जर बचौली वन्यजीव अभयारण्य राज्यातील पहिले बिबट्या सफारी गंतव्यस्थान म्हणून विकसित करण्याची योजना आखत आहे. पुढचा प्रश्न, हुरून जागतिक श्रीमंताच्या यादी दोन हजार पंचवीस मध्ये अव्वल स्थानी कोण आलेला आहे? तर स्वाभाविक आहे पर्याय क्रमांक बी इलॉन मस्क हे या ठिकाणी वर्ल्ड्स रिचेस्ट पर्सनच्या यादीमध्ये अव्वल स्थानी आहेत. जर तुम्हाला असं विचारलं, जगाच्या बाबतीमध्ये विचारलं म्हणजेच वर्ल्डच्या बाबतीमध्ये विचारलं तर एक नंबरला इलॉन मस्क, दोन नंबरला जेफ बेझोस, तीन नंबरला मार्क झकरबर्ग, चार नंबरला आहे लॅरी एलिसन, पाच नंबरला आहे वॉरेन बफेट आणि सहा नंबरला आहे लॅरी पेज. ठीक आहे, याच ठिकाणी जर तुम्हाला भारतामध्ये विचारलं, पर्टिक्युलरली आपल्या या ठिकाणी इंडियामध्ये विचारलं तर एक नंबरला मुकेश अंबानी, दोन नंबरला गौतम अदानी, तीन नंबरला रोशनी नादर, चार नंबरला दिलीप सांगवी, पाच नंबरला अझीम प्रेमजी, सहा नंबरला सायरस पुनावाला आणि सात नंबरला कुमार मंगलम बिर्ला. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पाहूया शेवटचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या आशियाई कुस्ती स्पर्धेमध्ये सत्याऐंशी किलो वजनी गटामध्ये कांस्य पदक कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए सुनील कुमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सुनील कुमार यांनी या ठिकाणी सत्याऐंशी किलोग्राम वजनी गटामध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्याने ज्येष्ठ नागरिक आयोगाची स्थापना केलेली आहे? केरळ, आंध्र प्रदेश, तमिळनाडू की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस.
सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?